नमस्कार, Dyulabs आपले स्वागत आहे. आज आम्ही आमचे नवीनतम उत्पादन सादर करण्यास उत्सुक आहोत जे तुमच्या पंप नियंत्रित करण्याच्या मार्गात क्रांती घडवून आणेल.
Varun, तुमचा smart water pump controller. Varun सोबत तुम्ही कोणत्याही नेटवर्क किंवा इंटरनेट तुमच्या पंपाला दूर ठेवू शकता. हे रेडिओ फ्रिक्वेन्सी माध्यम चालते, तुम्हाला नेटवर्कबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नाही. यामध्ये तुम्हाला कंट्रोलर आणि रिमोट मिळेल. कंट्रोलर तुमच्या शेतात तुमच्या स्टार्टरजवळ स्थापित केला जाईल आणि रिमोट तुमच्याकडेच राहील.
कंट्रोलरला कोणत्याही अतिरिक्त वीज पुरवठ्याची आवश्यकता नाही कारण ते तुमच्या स्टार्टरशी कनेक्ट केले जाईल. स्थापना करणे खूप सोपे आहे आणि आपल्याला कोणत्याही तांत्रिक कौशल्याची आवश्यकता नाही.
रिमोट
AA बॅटरीवर चालते. रिमोटमध्ये 3 बटणे आहे. ग्रीन मोटर चालू करेल, लाल मोटर बंद करेल, निळा मोटरची स्थिती दर्शवेल. ते कसे कार्य करते ते पाहूया. आम्ही ते प्रथम शेतातूनच चालवू.
जसे आपण पाहू शकता की ते वापरणे खूप सोपे आहे. पंप चालू आहे.
पंप बंद आहे. घरापासून चाचणी करणे जे शेतापासून सुमारे 3 किमी दरवाजावर आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता की घरातून फक्त एका क्लिकवर मी शेतातील पंप कसे नियंत्रित करू शकतो.
पंप चालू आहे. पंप बंद आहे.
तुमच्या पंप ऑपरेशनची स्थिती तपासण्यासाठी निळ्या बटनावर क्लिक करा. जसे आपण पाहू शकता की पंप बंद आहे.
तुम्हाला या उत्पादनाबद्दल कसे कळले? उत्पादन जवळच्या शेतात स्थापित केले आहे. माझ्या शेजाऱ्यांपैकी एकाने मला याची शिफारस केली आणि मी माझी ऑर्डर दिली.
ते स्थापित करणे आणि वापरणे सोपे आहे का? होय, ते स्थापित करणे आणि वापरणे खूप सोपे आहे. आम्ही आमचे कंट्रोलर स्वतः स्थापित केले, तसेच सर्व तपशील रिमोटवर देखील नमूद केले आहे. व्यापलेली श्रेणी काय आहे? 2.5 किमीपर्यंतच्या रेंजचा दावा कंपनीने केला आहे, पण मी ते माझ्या घरापासून चालवू शकतो जे माझ्या शेतापासून अंदाजे 3 किमी आहे. वरुणचे काय फायदे आहेत? अनेक फायदे आहेत. प्रथम, ते वापरण्यास सोपे आहे आणि ते ऑपरेट करण्यासाठी कोणत्याही तांत्रिक कौशल्याची आवश्यकता नाही.
हे सुरक्षिततेची देखील खात्री देते. आम्ही आता रात्रीच्या वेळी आणि खराब हवामानातही शेतात न जाता आमचे पंप नियंत्रित करू शकतो. तसेच जेव्हा आम्ही येथे नसतो तेव्हा आमच्या घरातील स्त्रिया आणि मुले घराबाहेर न पडता पंप व्यवस्थापित करू शकतात. वेळ, ऊर्जा आणि पाण्याची बचत होण्यासही मदत होते. मोटार आणि रिमोट एकात्मिक असल्यामुळे सिग्नल अदलाबदल होण्याची शक्यता नाही. तसेच एक वैशिष्ट्य जे मला सर्वात आवडते ते म्हणजे ते सानुकूल करण्यायोग्य आहे, म्हणून माझ्याकडे आणि माझ्या भावाकडे एक पंप नियंत्रित करण्यासाठी वैयक्तिक रिमोट आहे. आणि सर्वात चांगला भाग म्हणजे ही एक वेळची गुंतवणूक आहे. कोणताही अतिरिक्त देखभाल खर्च नाही, मासिक रिचार्ज नाही. आयुष्यभरासाठी एक वेळची गुंतवणूक. आपण हे उत्पादन वापरण्यास आनंदी आहात. हे उत्पादन वापरून मी खरोखर आनंदी आणि समाधानी आहे. पूर्वी शेतात वीज पुरवठा आम्हाला नियंत्रित करायचा, परंतु आता आम्ही फक्त एका क्लिकवर सर्व काही नियंत्रित करू शकतो. तुम्हाला हे उत्पादन कुठून मिळेल?
तुम्ही कंपनीने दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा त्यांच्या वेबसाईटला भेट देऊ शकता.
तुमचा Varun मिळवण्यासाठी ते तुम्हाला मदत करतील.